नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा double academy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सर सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत महिला व बाल विकास विभाग भरती दोन हजार चोवीस जे जे एक्झाम <clears throat> नेमकी कधी होणार आहे, गट क आणि गट ड पदाची जाहिरात प्रसिद्ध झाली होती, जी आपल्याकडे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आलेली आहे एक्झाम संदर्भात, त्याविषयी आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. त्या संदर्भात थोडीशी चर्चा करणार आहोत सिलेबस वगैरे एक्झाम बद्दल. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, परिवीक्षिका अधिकारी महत्वाचं यामध्ये पद असणार आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये आता शेवटचे दिवस राहिलेले आहेत, एक दीड महिन्याचा एक महिन्याचा कालावधी, याकरिता महिला व बाल विकास बॅच दोन हजार पंचवीस परिवीक्षिका अधिकारी या पदाकरिता या पदासहित जे वेगळे पण पद आहेत, कनिष्ठ वरिष्ठ लिपिक या पदाकरिता पण तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. सर्व विषयासहित ही बॅच अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहेत. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अकॅडमी मार्फत देण्यात येणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये या ही बॅच अवेलेबल असणार आहे फक्त पंचवीसशे रुपयामध्ये. आणि बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता आपण जी माहिती आलेली आहे त्या संदर्भात तुमच्याशी डिस्कशन करणार आहोत. महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे या ठिकाणची जाहिरात होती दोन दोन हजार चोवीस ची दोनशे छत्तीस पदाकरिता, बरोबर आहे. दोनशे छत्तीस पदे टी सी एस कंपनी मार्फत ही पदे भरली जाणार आहेत. ऑनलाईन स्वरूपामध्ये एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये जो सुरुवातीला आपण बघणार आहोत जे सब्जेक्ट दिलेले आहेत तुम्हाला परीक्षेकरिता, मराठी आहे, इंग्लिश, त्यानंतर जी के आणि मॅथ आणि रिझनिंग. ओके, तुमचे थोडेफार कायदे पण विचारले जातील महिला बाल विकास संदर्भात, महिला संदर्भात जे कायदे दिलेले आहेत त्याचं पण त्यावरती पण प्रश्न अपेक्षित आहेत. महिला आयोग असेल किंवा मानव केंद्रीय महिला आयोग, ते तुम्हाला थोडंफार त्याच्याविषयी जाणून घ्यायचं आहे. त्यानंतर आर टी असेल, आर टी एस असेल. ओके, हे जे प्रश्न आहेत पंचवीस प्रश्न मराठी, पंचवीस इंग्लिश आहे, पंचवीस जी के आणि पंचवीस मॅथ रिझनिंग, असे एकंदरीत शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता परीक्षा तुमची कंडक्ट केली जाणार आहे. आणि जो परीक्षेचा कालावधी आहे तो दोन तासाचा असणार आहे. ओके, ऑनलाईन स्वरूपामध्ये निगेटिव्ह सिस्टीम असणार नाही. हे झालं तुमचा अभ्यासक्रम. याचे टॉपिक वगैरे आपण सांगितलेलेच आहेत. जे एक्झाम आहे तुमची, जे आपल्याकडे खात्रीशीर माहिती आलेली आहे. सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासनं एक्झाम होणार आहे. म्हणजे आपल्याकडे किती कालावधी बाकी आहे आता? एक महिन्याचा कालावधी आहे. आता शेवटच्या महिन्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यासावरती फोकस करायचा आहे. जास्तीत जास्त तुम्हाला P Y Q, M C Q solve करायचे आहे टॉपिक वाईज. जे तुम्ही आता टॉपिक रीड केलेला आहे बघा, मराठीचा प्रयोग असेल, संधी असेल, जे अवघड आहेत, वाक्यपृथकरण, शब्दसिद्धी, शब्दशक्ती आहे, अलंकार, हे टॉपिक रीड केल्यानंतर तुम्हाला मराठी या विषयाचे जे अगोदरचे क्वेश्चन पेपर आहेत पी वाय क्यू किंवा तुमच्याकडे अवेलेबल असतील एमसीक्यू, तर ते सॉल्व्ह करायचे आहे. तुमचं कोणतं टॉपिकवरचे प्रश्न चुकतायत टेस्ट सिरीज सॉल्व्ह करणे गरजेचं आहे. टाइम लावून तुमचा दोन तासाचा टाइम दिलेला आहे, शंभर प्रश्न आपले कव्हर होत आहेत का नाही ते चेक करायचं आहे. ओके, किती मार्क पडतायत आपल्याला ते पण तुम्हाला अनालिसिस केल्यानंतर समजणार आहे. कमी मार्क पडले तर अजिबात निराश व्हायचं नाहीये, परत प्रयत्न करायचे तुम्हाला. त्यानंतर जीके मध्ये जे महत्वाचे सब्जेक्ट आहे इतिहास, भूगोल, राज्यघटना, हे पण चांगला याचा पण अभ्यास करायचा आहे. त्यानंतर चालू घडामोडी संदर्भात तुम्हाला एक वर्षाच्या चालू घडामोडी करायच्या आहेत, प्रादेशिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लेवलच्या. ओके, आपला डेली क्लास सर्व विद्यार्थ्यांकरिता जे बॅचचे आहेत किंवा जे बॅच अजून जॉईन केलेले नाही युट्यूबला, दुपारी तीन वाजता आपण आयोजित केलेला असतो जीकेचा. यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटनेवरती प्रश्न असतात, अर्थशास्त्र, बेसिक सामान्य विज्ञान, चालू घडामोडीवर पण प्रश्न आपण एका तासामध्ये चाळीस ते पंचेचाळीस प्रश्न डेली घेत असतो. ओके, तीन वाजता. त्यानंतर इंग्लिश आहे, सेम टॉपिक मराठीचे इंग्लिशमध्ये पण आहे. शब्दसंग्रहावर तुम्हाला जास्तीत जास्त भर द्यायचा आहे, कारण पंचवीस प्रश्न, पाच प्रश्नांचा तुम्हाला उतारा दिला जातो, उतार्यावरचे प्रश्न सॉल्व्ह करायचे. त्यामुळे जे अगोदरचे पेपर झालेले आहेत ते उतारे तुम्ही जरी सॉल्व्ह केले टाइम लावून तर तुमची नक्की चांगली प्रॅक्टिस होणार आहे. आणि दिवसातला एक ते दीड तासाचा जो वेळ आहे अभ्यासाचा तुमचा, तो मॅथ आणि रिजनिंग, गणित आणि बुद्धिमत्तेकरिता ठेवायचा आहे, कारण त्याचं पण महत्वाचं आहे. पंचवीस पैकी किमान आपल्याला अठरा ते एकोणीस प्रश्न तुमचे त्या विषयाचे बरोबर आले पाहिजेत. जो तुमचा कट ऑफ आहे दोनशे पैकी महिला व बाल विकासचा एकशे ऐंशीच्या जवळपास लागू शकतो, ओपन करिता मेल फिमेल. ओके, आपण टार्गेट ठेवायचं आहे. जरी नाही लागला एकशे सत्तर जरी लागला तरी पण तुम्ही जो टार्गेट आहे एकशे ऐंशीचा ठेवायचं आहे, जेणेकरून तुमचं अंतिम निवड यादीमध्ये नाव येईल. ओके, कॅटेगरी मध्ये जे स्टुडंट आहेत त्यांनी पण टार्गेट आपलं जास्त ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला एकशे सत्तरच्या जवळपास मार्क पडू शकतात. म्हणजे शंभर पैकी पंच्याऐंशी प्रश्न तुमचे बरोबर यायला पाहिजेत. ओके, जास्त आले तर चांगली गोष्ट आहे, परंतु आपण एक तुम्हाला प्लॅनिंग सांगितलेला आहे अभ्यासाचा कसा करायचा आहे. तुमचा जो सिलेबस दिलेला आहे तुम्ही भिंतीवरती चिकटून ठेवायचा आहे. तुम्ही जिथे अभ्यासाला बसताय तिथे पुस्तकं सिलेबस वाईज तुमचा सिलेबस दिलेला आहे, त्याचा टॉपिक वाईज अभ्यास झालेला आहे का कंप्लीट, ते एकदा चेक करून घ्या. कोणता टॉपिक राहिलेला आहे त्यावरती परत एकदा रिव्हिजन द्यायचं. आता शेवटचे जे दिवस राहिलेले आहे तुम्हाला जे हायलाइट केलेले आहे तुम्ही हायलाइटरने ते फक्त रीड करायचे आहेत आणि तुमचे टाइम लावून किमान आतापर्यंत म्हणजे इथून पुढे पाच ते दहा पेपर सॉल्व्ह करणं झाले पाहिजे. Test series, okay, test series पण अवेलेबल आहे अकॅडमीमध्ये. त्यानंतर बघा अकॅडमीमध्ये महिला बाल विकास झालंय, तुम्हाला त्याकरिता बॅच अवेलेबल आहे. त्यासोबतच अंगणवाडी सुपरवायझर यांची पण परीक्षा एक ते दीड महिन्यावरती आलेली आहे. याकरिता fast track revision batch I C D S संगणक विषयासहित अवेलेबल आहे आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये. किती आहे? फक्त आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये, कारण तर जास्तीत जास्त ग्रामीण भागातील स्टुडंट आहेत यांच्याकरिता आपण माफक फी आकारण्यात आलेली आहे. यासोबतच विविध बॅचेस आहेत. अंगणवाडी सुपरवायझर असेल, स्वच्छता निरीक्षक, A N M J N M ज्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली नागपूर महानगरपालिका, पशुसंवर्धन बॅच आहे, टेट, I C D S आयुक्तालय तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महिला व बालविकास आहे, समाज कल्याण या सर्व बॅचेस वरती पन्नास टक्के ऑफर चालू आहे. याकरिता तुम्हाला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपल्याला संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. तसेच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. तसेच आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार आहे. ओके, thank you सर्वांचे.